आज कोल्हापूरच्या शासकीय विश्रामगृहामध्ये ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांची व्यापक बैठक झालेली आहे जिल्हाध्यक्ष चरणदास कांबळे यांच्या नेतृत्वात ही बैठक झाली आणि यावेळी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसंदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे की सर्व निवडणुका या स्वबळावरती लढायच्या या ठिकाणी जो युवतीसाठी समोर येईल मनोवादी सोडून आम्ही सगळ्यांसोबत जायला तयार आहेत आर एस एस हे आमचं शत्रू आहे आणि त्यांच्या विरोधात जे जे आहेत त्यांच्यासोबत आम्ही युती करायला तयार आहेत तसा जर कुणाचा प्रस्ताव आला तर नक्कीच आम्ही त्याचं स्वागत करू अन्यथा आमची पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोल्हापूरमध्ये स्वबळावरती या ठिकाणी लढण्याचा आज या आज निर्धार झालेला आहे आणि कोल्हापूरच्या लढाऊ कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे शेकडो कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे प्रस्थापित पक्षातल्या कार्यकर्त्यांनी प प्रवेश केलेला आहे त्याच्यामुळे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये दलित अन्याय अत्याचाराच्या विरोधात जो लढा आम्ही लढतो आहे त्या लढ्याचं स्वागत सगळीकडं होतं आहे लोकांना आक्रमकता आणि प्रामाणिकता नीतिमत्ता या सगळ्या बाबी लागतात आणि त्या देण्याचं काम आम्ही करत आलेलो आहे ती विश्वासार्हता कमवल्यामुळे आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात संघटन मजबूत होतंय प्रवेश होतो आहे आणि येणाऱ्या काळात सामाजिक राजकीय पर्याय म्हणून ऑल इंडिया पॅन्थर सेनेला बळ मिळतं आहे गेल्या दहा वर्षामध्ये या देशात एक अराजकतेचं वातावरण तयार झालेलं आहे हुकुमशाहीचं वातावरण तयार झालेलं आहे जे सामाजिक न्यायाचं स्वातंत्र्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला दिलं ते हिरावून घेण्याची चळवळ गतिमान झालेली आहे मनुस्मृतीचं दहन करून बाबासाहेबांनी जे माणूस म्हणून जगण्याचं स्वातंत्र्य दिलं ते प्रतिक्रांतीच्या माध्यमातून हिरावून घेण्याची चळवळ आज गतिमान दिसते आणि त्यातलंच पहिलं उदाहरण म्हणजे एक दलित सरन्यायाधीश होतो आणि सनातनाच्या नावाखाली परमात्मा मला झोपू देत नाही म्हणून बूट मारला जातो विदेशामध्ये शिकणारा प्रेम बिराडे मॉडर्न कॉलेजला फक्त विदेशातून विचारलं जातं की हा तुमच्या कॉलेजला होता का त्यावेळेस तिथून उत्तर मिळतं की याचं बिहेवियर नीट नाही आणि दुर्दैवाने त्याची नोकरी घातली जाते इंटरनॅशनल लेवलला असो देशपातळीवर असो किंवा राज्यात असो सगळीकडे आज दलितांना नाकारलेलं आहे अन्या अत्याचार झाले की त्या ठिकाणी क्रॉस केसेस करायच्या अत्याचाराला अत्याचारालासुद्धा या ठिकाणी दाबायचं आणि न्यायापासून आम्हाला वंचित ठेवायचं असा सगळा एकंदरीत या राज्यामध्ये आणि देशा या देशामध्ये या सरकारच्या माध्यमातून प्रयत्न सुरू झाला आहे आणि याच्यामध्ये प्रमुख जो शत्रू आहे आंबेडकरी चळवळीचा प्रमुख शत्रू आमचा शत्रू हा आरेशेस आहे आणि त्याला संपवायचं असेल तर ते त्याला जे बळ मिळालं आहे ते सत्तेतून बळ मिळालेलं आहे सत्ता घातली की आरेशेस जाणार आहे त्याच्यामुळे जा येणाऱ्या काळात ही ये आरेशेसची सत्ता उद्ध्वस्त करण्यासाठी आम्ही या देशामध्ये आंबेडकरवादी एकत्र येऊन लढा देणार आहेत आणि संविधान आरक्षण मानवता लोकशाही हे वाचवण्याचा संघर्ष व्यापक करणार आहे मी समग्र आंबेडकरी अनुयायांना बहुजनांना इथल्या ओबीसीला बहुजनांना सर्व घटकांना आव्हान करतो आहे की आपल्या सर्वांचा शत्रू जर कोण असेल तर तो आर एस एस आहे आणि त्याला रोकायचा असेल तर त्याची असणारी सत्ता घाला तरच असणारं तो मुळासकट उकडून फेकला जाईल अन्यथा नुसता विरोध करून चालणार नाही तर त्याची सत्ता घालवा लागेल आर एस एसमध्ये तुम्हाला लाखो कार्यकर्ते दिसतील पण तसं जर बघितलं तर त्यांचे प्रमुख जे आहेत ज्या जातीचे आहेत त्यांचे मात्र लोक त्या आर एस एसमध्ये नाही आहेत पायदळ म्हणून ओबीसी वापरले जातात पायदळ म्हणून यश एस टीसुद्धा वापरले जातात त्याच्यामुळे त्यांनी आमच्यातच संघर्ष उभा केलेला आहे आणि ते, ते मोठं चॅलेंज आज आमच्या पुढं निर्माण झालेलं आहे म्हणून माझ्या सर्व बांधवांना ओबीसी बांधवांना यश एस टीच्या बांधवांना आव्हान करतो आहे की ही जी काही माणूस म्हणून जगण्याचं स्वातंत्र्य तुम्हाला बाबासाहेबांनी दिलं आहे ते बाबासाहेबांनी खूप मेहनतीने तुम्हाला मिळून दिलं आहे आणि ते जर टिकवायचं असेल तर तुम्हाला आजच तुमच्या खुंटीला अडकलेला आर एस एसचा ड्रेस जाळून टाकावा लागेल तरच तुम्ही या ठिकाणी तुमच्या दारात असलेली गुलामी तिला लात घालू शकता नाही ती घरात आल्याशिवाय राहणार नाही एवढं असणारं आव्हानसुद्धा या माध्यमातून करतो